अभिनंदन करा ना नुसतं पाहायला मिळाले काय चांगली गोष्ट आहे पालकमंत्र्याचं अभिनंदन करा चांगली गोष्ट जिल्ह्याच्या दृष्टीने खेळमेंटच्या वातावरणात जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करावा जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या वेग ज्या युजनेसाठी पैसा येतो शंभर टक्के खर्च व्हावा या दृष्टीने आम्ही अधिकाऱ्यांचा आढावा घेतला आणि त्यामध्ये निलेश राणे असतील मात्रे मी आणि पालकमंत्री आम्ही या सगळ्या प्रश्नाचा आढावा घेऊ सगळी कामं मार्गी लागावी आणि वेळेमध्ये पूर्ण व्हावे हे आमचे प्रयत्न आहेत दादा ड्रग्जचा विषय प्रामुख्याने वारंवार या बैठकीत समोर येत नाही या बैठकीत पहिल्यांदाच आम्ही म्हटला आणि त्यामुळे या जिल्ह्यात ड्रग कुठेही सापडणार नाही या प्रकारचे आम्ही हे करू आणि जे पोलिसांना इन्स्ट्रक्शन दिली दादा घोडगे दो सोनवडे कोल्हापूर रस्ता जो मा रस्ता होतोय त्याला चालना मिळाली आहे तो आपण सुद्धा यासाठी पाच किलो एकशे पन्नास कोटीचा निधी मंजूर होण्याची शक्यता आणि नवीन अलाइटमेंट झालेलं आहे यामध्ये जे लागतील त्या रस्त्याला पैसे द्या पैशाच्या निधीचं काय ये नका आम्ही आहोत पैसे मिळतात तुम्ही जरा ते आता कोकणात येणार आहे ना खालमी वरपर्यंत काम करायला अडीच वर्ष मुख्य जरा आकडेवारी मागवा नाही तर मी तुम्हाला दे किती पैसे सिंधुदर्गला दिले मग कळेल काय कोकणाला अधिकार आहे बोलायचा आणि यायचा मी सगळ्या हॉटेलवाला सांगितलं कोंबडी वडे आणि माशियाबाद ज्याशी येईल त्याशी दुसरं काय करत नाही तेवढंच खायला येतो तुमच्या प्रयत्नातून पुन्हा शेती एकटा ऍक्टिव्ह आता तरी पासून पुन्हा आता एनजीओ पण येणार इंडिगो पण येणार सगळे आता इथे कधीच बंद नाही सगळे म्हणजे देशात वेगवेगळ्या ठिकाणी जातील अशा प्रकारचे माझे प्रयत्न आहे पण लोकांनी प्रवास करावा त्यासाठी उत्पन्न वाढावं उद्योगधंदे करावे, हाही प्रयत्न आम्ही करतो